नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्ही बघितलं की सकाळी सकाळी 9 वाजताच आज मीटिंग होती आणि 9 नंतर 9 ते 10 ती मीटिंग चालली. परत 10 नंतर 10:30पर्यंत दुसरी मीटिंग, अशा मीटिंग कंटिन्यू चालत होत्या. आणि अशा चक्करमध्ये आज झालं असं की पाणीच नाही आहे. म्हणजे सकाळी पण तसं पाणी गेलं होतं आणि परत आता परत पाणी गेलं आहे. आणि जवळपास मी अर्ध्या तासापासून वाट बघते, आता येईल तेव्हा येईल. तो बेसिनचा नळ मी चालू करून ठेवला आहे, पण पाणी काही यायचं नावच घेत नाही. आणि घरात तर पसारा खूपच आहे, म्हणजे पसारा आवरायचा आहे, कारण की सकाळी सकाळी 9 ते 10मध्ये मी सर्व घरातला पसारा आवरत असते. पण आज कॉल होता त्याच्यामुळे मग काही झालं नाही. आणि तुम्हाला माझे हात असे दिसत असतील तर मी काल लावली होती मेहंदी. बरं झालं काल हेअर वॉश वगैरे करून परत मेहंदी वगैरे लावून घेतली, नाहीतर आज तर काहीतरी म्हणजे असं जर कंटिन्यू पाण्याचा प्रॉब्लेम येत असला ना मग दिवसभर तसंच होतं एखाद दिवशी असं. तर माझे हात ना थोडे असे दिसतात कारण कालच लावली. आता आज वगैरे म्हणजे सारखे भांडे वगैरे, कपडे तर नाही धुत, कपडे तर मशीनलाच लावते मी, पण भांडे वगैरे घासले की लगेच 1-2 दिवसामध्ये ही मेहंदी निघून जाते. पण केस बघू शकता किती छान असे दिसत आहेत मेहंदीमुळे, नाहीतर असे पूर्ण व्हाईट दिसतात असे व्हिडिओमध्ये वगैरे सुद्धा. तर असं काहीसं आहे. आणि आता चला मी सगळ्यात आधी आवरून घेते. तुम्ही इथं बघू शकता मागे पण किती पसारा पडलेला आहे. म्हणजे मी तर बेडवर बसलेली होती खरं तर, पण लॅपटॉपची चार्जिंग संपले म्हणून मी तिथे लॅपटॉप चार्जिंगला लावला. आणि आता त्या टेबलवरचा आणि इथं बेडवर पण खूप सारा पसारा पडला आहे, म्हणजे ब्लँकेटच्या घड्या वगैरे पण करायच्या राहिल्या आहे. किचनमध्ये पण पसारा आहे, पण पाणी नाही त्यामुळे किचनमध्ये तर नाही करू शकत, पण हे तर करू शकते. तर चला आता पटापट काम करून घेऊ.
आणि मग इथे ना मी तुमच्याशी बोलत बोलत आहे ना काम करत होते, पण म्हटलं जाऊ दे आता ती बडबड ऐकण्यापेक्षा ना हे छान फास्ट फॉरवर्डमध्ये लावूयात आणि मग व्हॉइस ओव्हर करूयात, जेणेकरून तुम्हालासुद्धा जास्त बोर होणार नाही. तर ही अशी कामं सगळ्यांच्याच घरामध्ये असतात, फक्त ही सगळं दिसायला खूप छोटंसं दिसतं, पण रोज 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 हे सगळे कामं करावे लागतातच. त्यानंतर मग ब्लँकेटच्या वगैरे घड्या करून घेते, बेडशीट थोडंसं झटकून घेतलं आणि मग लगेचच आहे ना बेडशीटसुद्धा व्यवस्थित जे आहे तर ते टाकून घेतलं. आणि मी ना तुम्हाला इथं सांगत होते की मी ना शक्यतो असं याचंच बेडशीट वापरत असते, म्हणजे इलॅस्टिकचे बेडशीट आहे ना आजकाल सध्या खूप जास्त चालतात आणि ते ना एकदम पटपट टाकले जातात. तर इथं बघू शकता मी बोलता बोलता ना ॲक्टिंग पण करून दाखवते. तर ही ना माझी सवय आहे, जर मी बोलत असले ना तर मी अशी ॲक्टिंग वगैरे पण करून ॲक्टिंग म्हणजे असं हातवारे करून वगैरे म्हणतात त्याला. तर इथे अशा प्रकारे ना व्यवस्थित असं सगळं ठेवलं ना तरच माझ्या मनाला शांती भेटते, नाहीतर मग मी करतच नाही, असं काहीसं आहे. आणि इथं काय दरवाजा वाटते तो मध्ये आलेला आहे.
तर आता बेड वगैरे तर छान आवरून झाला, तुम्हाला दाखवते.
तर बघू शकता बेड वगैरे छान आवरून झाला, पण आता आवरायचा आहे टेबल. तर टेबलवरती काही जास्त नाही खरं तर. काल मी संध्याकाळी थोडंसं लेट जे आहे ना तर हेअर वॉश केला होता, म्हणजे मेहंदीचे केस धुतले होते, त्यामुळे मग मी हे हेअर ड्रायर बाहेर काढलं होतं आणि हेअर ड्रायर ड्रेसिंग टेबलमध्ये होतं, तर त्यामध्ये ते खूप सारी गर्दी होती खूप या बॉक्सवरती, त्याच्यामुळे ड्रेसिंग टेबल पूर्ण खराब झाला आहे. आणि मी काय नेहमी हे यूज करत नाही, उन्हाळ्यात तर जनरली काही गरजच पडत नाही याची, पण पावसाळ्यात म्हणा याच्यात गरज पडते, त्यामुळे घेतलं आहे. आणि हे ना मी याच्यामधून घेतलं आहे, क्रोमा शॉप, क्रोमामधून घेतलेलं आहे. आणि हे जवळपास मला 750 का 800 रुपयाचं मिळालं होतं. कॅरेट लेन अशी कंपनी काहीतरी, मी प्रोनाऊन्सिएशन करेक्ट करते की नाही मला नाही माहिती, पण चांगलं आहे, म्हणजे कमी प्राईजमध्ये वगैरे चांगलं आहे, असं काही वाईट नाही आहे. माझी ना एक सवय आहे, कोणती पण गोष्ट असेल ना तर मी एकदम म्हणजे असं बॉक्स बिक्स पण सांभाळून ठेवते प्रत्येक गोष्टीचा. तसं याचा पण बॉक्स हा काही जास्त दिवस झालेले नाही आहेत, पण बॉक्समध्ये कुठली पण गोष्ट ठेवली ना तर छान राहते. तर इथं बघा ह्या बॉक्सवरती ना असं छान व्यवस्थित सगळं रचून ठेवलेलं होतं, पण मग ते उचललं तर असं काहीसं झालं आहे. आता मला हे सगळं व्यवस्थित नीट ऑर्गनाईज करायचं आहे. ते काही नाही का 2 मिनिटाचं काम आहे, पण याच्यावरती ना थोडी धूळ पण झाली आहे. ठीक आहे, आता जाऊ दे, नंतर ते करेल, पण पहिले हे सगळं छान व्यवस्थित ठेवून घेते.
खरं तर कुठलीही गोष्ट मी जर कपाटामधून म्हणा किंवा कशामधून काढली ना तर मी ती व्यवस्थितच ठेवते, पण काल जरा घाई होती त्यामुळे मग मी असं काहीतरी ते ठेवून दिलं परत, नाही तर मग मी काम झाल्यानंतर ते सगळं बाहेर काढलेलं जेव्हा हे वस्तू ठेवते ना तर त्याच वेळेस मी लगेचच ठेवून देत असते. पण काल घाई होती त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आता नंतर कधीतरी बघूयात, पण नंतर कधीतरीची वाट बघण्याचं जाऊ द्या, पण लगेचच दुसऱ्या दिवशी मला असं वाटलं नाही आता हे आपण पहिले ठेवायला पाहिजे आणि व्यवस्थित. खरं तर बाहेरच्यापेक्षा कपाटामध्ये तर कोणी बघत नाही, म्हणजे खराब आहे की चांगलं आहे, पण आपलं म्हणजे माझ्या स्वतःला चांगलं नाही वाटत. एक वेळेस बाहेर घाण असली चालेल, पण कपाट बिपाट मी छान असं रचून वगैरे ठेवते. आणि ते वरचे पण बरेचसे प्रोडक्ट जे आहेत ना तर ते एक्सपायर झालेले आहेत, म्हणजेच मी तर ते काही लावत नाही, पण असतं ना आपलं, आपण घेऊन ठेवतो आता लावू तेव्हा लावू, पण आपण काही लावत नाही. तर ते सुद्धा एखाद दिवशी सॉर्ट करायचे आहेत, पण ते आता नंतर करूयात, कधीतरी सुट्टीच्या दिवशी करू म्हटलं. आणि जे नको आहे ते तर टाकूनच द्यायचे डायरेक्टली.
तरी ते बघू शकता लगेचच जे छान असं आहे होतं ना पहिले तसंच ठेवलं आहे, आणि ह्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यामुळे मग इथे हे असं होतं आहे, काहीतरी अडतं आहे त्याला. ठीक आहे, आता हे बंद करून घेऊ आणि मला काचसुद्धा पुसायचा आहे, तर तो मी तोसुद्धा पुसून घेते, कारण बघू शकता किती डाग डाग दिसत आहेत. आणि इथं बघू शकता काच पण किती छान असा क्लीन झालेला आहे. अगदी 2च मिनटात कोलिनने जो आहे तर तो मी स्वच्छ करून घेतला.
हाय गाय ना, आम्ही जे अहमदाबादमध्ये राहतो ना, तर मी म्हणजे ऑनलाईन जे आहे तर ते अशा प्रकारचे म्हणजेच जीन्सवरचे टॉप वगैरे जे असतात ना, तर ते काही चांगले नसतात. म्हणजे ऑनलाईनला एवढे काही खास नसतात. एक तर खूप छोटे होतात, छोटे म्हणजे हाईटला छोटे होतात, मग ते काही मला आवडत नाही तसं. त्यामुळे मग मी ना शॉपमधून इथनं मागच्या वेळेस 2 टॉप घेतलेले होते जीन्सवरचे. म्हटलं चांगले दिसतात नाही दिसतात, चांगले टिकतात वगैरे की नाही ते बघण्यासाठी. तर ते खूप छान आहे आणि बसले पण छान व्यवस्थित असे. तर या टॉपला काल अल्टर वगैरे करायचे होते, त्यामुळे मग आणलेले काही टॉप उलटे वगैरे असेल तर ते सरळ करून पण मी तुम्हाला दाखवेल. तर इथं बघू शकता हे जे आहे ना, तर हा असा एक टॉप घेतलेला आहे मी आणि याची हाईट एवढी आणि मला स्लीव्ज आहे ना तर ते असेच आवडतात, म्हणजे 3/4 नाहीतर मग एवढ्या अशा स्लीव्सचे मी टॉप घालते. मी काही स्लीवलेस किंवा कसलं काय आपल्याला शोभेल असं घालायचं. तर हे असा काहीसा टॉप आहे, छान आहे, म्हणजेच घातल्यावरती छान दिसतो. मी घालून पाहिलेले आहेत कारण की फिटिंगसाठी वगैरे. त्यानंतर हा एक टॉप आहे. खरं तर ना याचा कलर म्हणजे असा खूप वेगळाच कलर आहे, पण घातल्यानंतर छान दिसतो, म्हणजे युनिक कलर आहे. तेच तेच कलरमध्ये नाही. ग्रे कलर कसं आहे थोडंसं असं जुनाट झालं, जुनाट जुनाट वाटतो, पण हा जुना नाही, नवीनच आहे. तर इथे बघू शकता हा असा आहे आणि याच्या स्लीव्ज आहे ना, याला इथे असं थोडंसं फुग्या टाईपमध्ये म्हणजे छान दिसतोय घातल्यावर पण एकदम मस्त असं. त्यानंतर मग हे एक आहे, म्हणजे हे जे आहे ना यांचे कापड जरा वेगळ्या प्रकारचे, म्हणजे कितीही दिवस घाला, कितीही धुवा, काहीच होत नाही, म्हणजे वापरून वापरून कंटाळा येतो अशा प्रकारचे. माझ्याकडे 2-3 टॉप आहेत ना, तर ते म्हणजे आता लिटरली बोर झाले, मी स्वतः बोर झाली त्यांना घालून. आता म्हटलं आता ते ठेवून देऊ थोडे दिवस, ते आता अजिबात घालणार नाही, तर नंतर थोड्या दिवसांनी काढू, आता पहिले नवीन घेतलेत ते घालूया. तर इथे बघू शकता हे ना, हे असं आहे आणि खाली असं आहे आणि याच्या स्लीव्स पण अशा आहेत, म्हणजे छान आहे याच्या स्लीव्स पण. तर अशा प्रकारे मला असेच टॉप आवडतात म्हणजे. तर असं घेतलेले काल यांना अल्टर वगैरे करून आणले ना, त्यामुळे मग ते असे अपोजिट साईडला उलटे होते, सॉरी अपोजिट साईडला नाही ते. त्यानंतर ना 2 टॉप मी डीमार्टमधनं घेतले आणि एक झुडिओमधनं घेतला आहे, तर ते पण दाखवून देते, ताई दाखवतेच आहे तर. आणि ते पण अल्टर केले ना, तर त्यामुळे मग असे होते. तर इथं बघू शकता हे जे आहे ना असं छान आहे, म्हणजे हे पूर्ण असं फ्रॉक टाईपमध्ये म्हणजे अनारकली टाईपमध्ये हे याचा थोडासा ना कलर गेला, माहीत नाही आता, म्हणजे जाईलच I think याचा कलर, पण छान आहे.
तर ते जे टॉप दाखवले ना मी तुम्हाला, पहिले जे 3 टॉप दाखवले ना, तर ते टॉप आहेत 400-400ला एक, म्हणजे 1200चे 3 टॉप आहेत ते. आणि हे जे घेतलं आहे ना डीमार्टमधनं ते 399ला आहे, म्हणजेच 400 रुपयाचे ते पण. त्यानंतर हे अजून एक, तर हे टॉप आहे ना, म्हणजे हे आणि ते डीमार्टमधलं, हे दोघे डीमार्टमधलेच आहेत. तर हे टॉप ना मी पाण्यामधून काढले, कारण की हे कॉटनमध्ये ना, तर मग पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं ते कमी म्हणजे भरलं जातं ना, त्यामुळे मग म्हटलं पहिले पाण्यातून काढूयात आणि मग अल्टर करायला दिले. तर हे बघू शकता इथे हा असा टॉप आहे आणि हा आहे 299चा, म्हणजेच 300 रुपयाचा. त्यानंतर हे याची प्राईज मला आता आठवत नाही आहे. ठीक आहे, 399चाच आहे हा पण, 400 रुपयाचाच आहे. त्यानंतर हा जो टॉप आहे ना, तर हा मी झुडिओमधनं घेतलेला आहे. असा काहीसा आहे हा टॉप, कट कुर्ती म्हणजे कटची कुर्ती आहे. तर हा मी 399ला घेतला आणि घातल्यानंतर आहे ना खूप छान दिसतो. म्हणजे याच्यावर व्हाईट लेगिन, ब्लॅक लेगिन, कोणतेही लेगिन चालेल किंवा तुम्ही जीन्सवर पण घालू शकता. तर आणि हां, मी ना ह्यावेळेस फर्स्ट टाईम एक वेगळी जीन्स ट्राय केली. ट्राय केली मीन्स घेतली आहे, ट्राय नाही केली फक्त. तर मी ना ही अशा प्रकारची कार्गो जीन्स घेतली फर्स्ट टाईम आणि खाली ना तिला अशीच आहे, म्हणजे हे बघू शकता, हे असं पूर्ण खाली पण अशाच टाईपची, म्हणजे सेम आहे पूर्ण अशी. तर मी ही अशी जीन्स ना फर्स्ट टाईम घेतली, म्हणजेच मला माझ्या अहोंनी सजेस्ट केलं, म्हणजे अभिजित म्हटले की अशा टाईपची जीन्स घे तू, तुला छान दिसेल म्हणून. तर मी घेऊन बघितली, म्हटलं मला नाही चांगली दिसणार आणि मला फिटिंगला पण व्यवस्थित नाही येणार, पण ते म्हटले घेऊन बघ मग तुला कळेल. मग घेतली आणि घालून बघितली तर खरोखर इतकी छान दिसते ना. तर ही मी जीन्स 600 रुपयाची घेतली आणि जे टॉप घेतले ना त्या शॉपमधनं घेतली, म्हटलं घेऊन बघूयात चांगली निघते का नाही. तर आता वापरली तर नाही, अजून नवीनच आहे, कारण बघू शकता इथे अजून टॅग वगैरे पण नाही काढलेले. तर आता बघेल एकदा पहिले पाण्यातून काढूनच मग मी कोणते पण कपडे घालते, कारण मला काही आवडत नाही तसं घातलेलं. तर आज यांचा सगळ्यांचा शुभारंभ करायचा आहे. काहींना ज्यांना प्रेस लागेल त्यांना असंच प्रेस वगैरे करून ठेवायची आहे. आणि अशी काहीतरी मी भरपूर सारी शॉपिंग ह्यावेळेस केली आहे, कारण की मी असे खूप जास्त महाग वगैरे 1000, 1500, 2000, 3000 बरेचसे जण असे पण कपडे घेतात, पण मी काही तसे कपडे घेत नाही. मला आवडतात 400-500 रुपयापर्यंत.
टॉप, जीन्स पण मी त्याच टाईपच्या घेते, कारण की जीन्स पण काय फाटत वगैरे नाही आणि खूप महागाची जीन्स घेऊन पण काय ती अशी वर्षभर म्हणजे आपल्याला <laughs> जे खूप 10-10 वर्ष तर काही पुरत नाही. त्यामुळे मग नवीन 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 छान छान अशा व्हरायटीचे कपडे घालायचे. आणि माझं तर तसंच आहे पर्सनली की मस्त 300-400 रुपयाचे एक टॉप घ्यायचं, लेगिंग घ्यायची आणि ते एक 6 महिने घालायचं आणि नंतर टाकून द्यायचं. मग काय म्हणजे आपल्याला पण छान छान वेगवेगळ्या अशा प्रकारचे कपडे वगैरे घालायला मिळतात. तर अशी काहीशी माझी होती शॉपिंग आणि यामधलं तुम्हाला कोणतं टॉप आवडलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.